मथुरेच्या बाजाराला चालली. मंडळी, तुम्ही पाहिलं, पालखी नाचली, त्यानंतर जेवण सगळ्यांचं झालेलं आहे आणि आता सुरू झालेला आहे तो म्हणजे gavcha tamasha. आणि ह्या तमाशामध्ये सगळे कलाकार असतात, वेगवेगळी आपली कला दाखवत असतात आणि ट्रेडिशनल सॉंग्स आपण बोलू शकतो ते सगळे असतात आणि एक वेगळी अशी तुफानी मजा असते. नाचा मुलगा ज्या पद्धतीने नाचतो एक वेगळं सुख आहे. अ, कोकणाची संस्कृती आपण बोलू शकतो ही. आणि कोकणात नृत्य एक विरंगुळा आहे. त्यानंतरचा तो संपूर्ण विरंगुळा आपल्याला या सगळ्या व्लॉगमध्ये आपल्याला बघायला मिळणारच आहे. आणि मी आता चाललेलो आहे तिथेच जिथे आपण पालखी नाचवली. चल श्री, निघूया, चला.
चला.
आणि संपूर्ण याचा अनुभव तुम्ही नाही ते बाप्पा, चला चल लवकर. तर चला मंडळी, जाऊया तिकडे पुढे. अ, तुम्हाला मला माहित नाही आवाज येतोय की नाही ते बघा.
सोळा सहस्र गवळणींचा मेळा, सोळा सहस्र गवळणींचा मेळा.
हा, बाई गेला.
आपण थोडं मागे जाऊया आणि मागणं संपूर्ण जो आहे तो प्रोग्राम बघूया.
ऐका, पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे नितीन मोहन साळुंके यांच्याकडून आमच्या बागेश्वरी.
हा आता आता चंद्रावरी तू ग चापे या आता रोखुनी पाहता दादा रोखुनी पाहता. संकेत का नाच नाच नाही रहा.
आहे. राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली, राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली. आहा गवळण गवळण. राधा ही मथुर हे मथुरेच्या बाजाराला चालली. स्पेशल गाणं असणार आपल्यासाठी, तर हे गाणं आपण बघूया. माईक हात वरती माटी बाटलीमध्ये सोडाले मन बाटलीमध्ये, सोडाले मन बाटलीमध्ये, दामोदर गा. हा गॅप कर, मोठा कर मोठा कर मोठा कर मोठा कर मोठा मोठा कर बाळा, बाळा मागे मागे हो. सोडाले मन चड्डी चड्डीवर करा, वेज व्हायला होय.
त्याला गॅप कर. हे बाय बाय बाय. लेमन सोडा बघितला आणि आपला हा नाचा मुलगा आहे जो या वर्षीचा सुंदर असा परफॉर्मन्स त्याने दिलेला आहे. तर असाच हा संपूर्ण प्रोग्राम अजून एन्जॉय करा. भेटूया परत थोड्या ब्रेक नंतर. बाबा तू घे ना, आवडू नाही. हा आबू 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 आबूला घेऊन या. आबूला आतमध्ये किशोरला घेऊन या. तिकडनं तिकडनं किशोरला घेऊन या. काय घ्या मामा मामा वाचा लढा. ओ आला की हो या टागल बा गावल माझा. आला किलो माझा गावल माझा. आला की हो या माझा गावल माझा. आला की हो या आला मोठा
दोन मासा, दोन मासा, दोन मासा.
गावल माझा. आला अरे आला आला की टाकेल आला की.
मासा कुठला वेगळा सापडला तुम्हाला? कोणाला जायचा? सांगितलंय. तरी सांगितलं ना माशाचा तो म्हणा त्याला तरी या.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. पट्टी फिरून आम्ही पाहिली गंडाचं नावाची वेली, कोकणपट्टी फिरून आम्ही पाहिली गंडाचं नावाची वेली. भगवा झेंडा हाती, हर हर महादेव भोला हो, झेंडा हाला. भगवा झेंडा हाला, हर हर महादेव बोला हो, झेंडा हाला. लढाई झाली मोठी. आता आपण जो तमाशा पाहिला आणि त्यामधलं सगळ्यात सेंटर ऑफ अट्रॅक्शन होता तो म्हणजे आपला नाचा मुलगा. तर तो नाचा मुलगा बाय, त्याच्याविषयी थोडंसं बोलूया, त्याच्याबरोबर बोलून घेऊया, बघूया काय बोलतोय ते.
असू दे दिसतो.
बाळा, बाळा तुझं नाव काय?
नाव गौरव संदीप दाडे.
जोरात जोरात जोरात, थोडासा आवाज येत नाही.
गौरव संदीप दाडे.
मग कसं वाटतं तुला, तू आता डान्स करतो एवढा दमायला होतो तुला?
नाही.
नाही दमायला होत? एक ताकद येते अंगामध्ये, कसं मजा येते?
हो. हं?
हो.
हो.
मग काय सांगशील संपूर्ण, आता तू कितवीला आहेस? तू पाचवीला आहेस.
पाचवी. हं.
मग आता कसं वाटतं तुला? मग आता तू आता खूप दिवस झाले, एक महिना झाला करतोयस, तर आता उद्या परीक्षा आहे तुझी ना?
सात तारखे.
सात तारखेपासून परीक्षा आहे. अभ्यास झाला?
हो.
हो झालाय.
बोल मोठे.
<laughs> चालेल, मग अजून काय सांगशील सगळ्यांना?
कोण कोण असतो सोबत? काय मजा येते?
बोल.
बोल. अरे मी असतो, विजय का असतो, संध्या करतो, हा
संकेत असा असतो.
संकेत दादा असतो.
निर्मी दर असतो.
निर्मी दादा असतो, अं, विजयाका असतो, दीपक असतात, साई दादा असतो, परत कोण असतं, दीपका, हा नंद्याका असतो, विजयभाऊ
साहिल दर असतो. दीपक असतात. नंद्या असतात. विजय असतात.
तू ऐक ना, मी काय बोलतो, तू दमत नाहीस?
असतात.
नाही थकत नाहीस
नाही.
आम्ही सगळ्यांना लपवतो, कसा जमवतो.
है ना? पाय दुखतात तुझे?
नाही.
नाही? चालेल, चल, thank you.
मला कसा वाटला हा तमाशा? मजा आली ना? खूप भारी असतो आणि जर तुम्हाला खरंच लाईव्ह बघायला मिळाला तर एक वेगळा अनुभव तुम्हाला घ्यायला मिळेल. चला रजा घेतो. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.